तर नमस्कार गाववाल्यांनो, मी दीप्तेश कोसकर पुन्हा एकदा तुमच्या हक्काच्या कोकणातलो माणूस या मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आता असं आहे मी मालवणात माझ्या मामाकडे. तर आज 11वो दिवस गणपतीचो. आज गणपती बाप्पा आपल्या घरात जावचो दिवस. तर ह्यो तुमका रस्तो दिसता तो मालवणच्या बंदरावर जाता आणि आज माझ्या आजोळचो गणपती बाप्पा सुद्धा जाता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय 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 काय? हे हात असं करायचा.
गाणं म्हण, असं असं घे, असं असं. तू गाणं म्हण.
असं असं
सांग माका. पटकन सांग. तू गाणं म्हणू नको, गाणं म्हणून
एक मोत्याचं मोत्याची होती ग 30 तोळ्याची ग, कसा गणपती असा घे, गणपतीचा गंडा असं गणपती असं असतं ना, बरोबर ना?
असे हात घे, असं असं.
चला घेऊया पटापट.
चला, चला, ये, ये, चला.
आपल्या ह्याने घेऊया. हो, हो, हो. आपल्या ह्याने करूया.
आपल्या ह्याने करूया.
चला.
आपल्या ह्याने करूया.
<laughs>
सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुण अनंता रघुनायका मागणे आता. जय जय.
वीर समर्थ मोरया मोरया मी बाळ जाणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू गाल बोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की.
त्याच्या बरोबर राहू ना.
घाल, घालून दे, चल.
चला.
हा, घाल.
घाल काय घाल.
घाल आता घाल. देवाकडे बघ, देवाकडे बघ आणि घाल. हा, चल. हा.
मोठे मोठे.
तुझी सेवा करून घेतली, वेडीवाकडी सेवा करून घेतली,
मान्य करून घे.
तुझी वेडीवाकडी सेवा केली आहे ती सगळ्यांका सुखी राख.
मान्य करून घे.
बाहेर नोकरी वगैरे असं त्या ठिकाणी त्यांका सुखी राख आणि सगळ्यांक सुखी ठेव आणि बरा कर.
बरं.
आणि काय चूक अपराध झाली तर क्षमा कर.
अपराध झाली तर माफ कर.
रे बाबा.
या मग.
आज जा काय बोललो तर आमका समजला नाही, तुका पण समजला नाही. पुढच्या वर्षी ते स्पष्ट शब्द तुका ऐका पण असंच देवा
देऊन दे, हो. मोरया मोरया.
सगळ्यांना घेऊन ये बाबा पुढच्या वर्षी.
देवा बाबा, चुकला माफ कर देवा.
तुझा हात धरून जा, तुझा हात धरून. तुझा हात वर घाला डोक्यावर.
घाल घाल.
तुम्ही
घाला, तुम्हीच घाला, तुम्हीच घाला.
घाल तातूच हा.
सावकाश सावकाश सावकाश.
हात फक्त अगरबत्तीकडे बघ, बाकी काय
हा, नाही, तुम्ही हात वरती घाला.
नाही, सोडा.
घाला, चला. गेला तो वर.
मोरया मोरया.
गेला ना?
गणपती
आणि थोडा वर गेला. गेला ना?
मंगलमूर्ती.
पायाला हात लावा.
जय.
मोठ्यान बोल मग.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
जय. मोरया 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 मोरया. सगळ्यांचा आवाज
हे आवाज सगळं बरं येईल आता.
गणपती बाप्पा
मोरया.
घातलं घातलं.
म्हणा ए असं का तोंड गप्प. आता पूजा असा का तोंड गप्प.
तुमच्या घालतात ना.
एकदा हल्ला झाला.
तर पूजा झाल्यानंतर एकदा आणलं तरी बरं.
ह्या नेऊ का? जीवन या काय?
जरा उशीर झाला.
सप्टेंबरात.
या घे. ठेवा जरा. हो, समय आणते आणते समय. इबो इबो खंय वया ती?
पण करून घेऊ आणि आरती करून घेऊ.
होय होय.
मोरया. गाणी काय चालूच आहेत. मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
उंदीर मामा की
जय.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4.
गणपतीचा जय जयकार.
आला रे आला आला रे आला
गणपती आला. गणपती आला.
मोबाईल ए हेडफोन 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 आणि कानात घाला.
गणपती बाप्पा
हेडफोन हेडफोन लाया कानात.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
आला रे आला, गणपती आला, आला रे आला, गणपती आला. 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार. 1 2 3 4, गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. च्या वर्षी लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
निर्माल्य
बाबू बाजू गो. अगरबत्ती आहे.
सगळ्यांचे उभी राहा, एक फोटो काढा रे. एक सगळ्यांचे उभी राहा.
गौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे मुकुट शोभ शोभरा दुंदुची पुरे चरणी घागरिया
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर
वंदना, सरळ वक्रतुंड त्रिनयना, आश्रमाचा वटपाये सोना, संकटी पावावे
देवावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
काळा तिने ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथून या निर्मळ वाहे
धुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, पार्वती ओवाळू गौरा. जय देव जय गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, देव कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव जय सागर मंथन
केले त्या माझी अवतीत
नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू गौरा. जय देव जय व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन कुंडल सुखारी,
शतकोटीचे बीज वाचे
उच्चारी, रघुवर टिळक नाम जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू गौरा.
दासांतरी.
जय देव जय देव.
आनंद पूजन
भावे ओवाळी मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव
बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम
देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
करोमि यज्ञं सकलं. कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया
रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर ये.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.